नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि आपल्या Wow Shivanya यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे येत्या रविवारी येणाऱ्या मौनी अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी आणि सिद्ध उपाय. हा उपाय फक्त एका नारळाचा आहे, पण याचा परिणाम इतका जबरदस्त आहे की 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते, कर्जमुक्तीचा मार्गसुद्धा खुला होतो आणि घरात लक्ष्मीचा वास सुरू होतो. हा उपाय श्रद्धेने आणि नियम पाळून केल्यास नक्कीच याचा लाभ होतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये मी सांगणार आहे की हा उपाय अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा. पूर्ण उपायाची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, मौनी अमावस्या ही अमावस्या सर्वात श्रेष्ठ मानली जाते. आता या दिवशी पितृदोष शांती, कर्जदारिद्र्य, अडचणी दूर होतात. मौन, दान आणि साधना यांचा विशेष महत्त्व असतो. आणि रविवारी असल्यामुळे सूर्यदेव, पितृ आणि लक्ष्मी तत्व अत्यंत सक्रिय असतात. म्हणूनच या दिवशी केलेला उपाय अनेक पटींनी फळसुद्धा देतो. तर मित्रांनो, नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक पूर्ण सोललेलं नारळ, तो फुटलेला नसावा याची खात्री मात्र आपल्याला करून घ्यायची आहे. लाल किंवा पिवळा कपडा लागणार आहे, जे वस्त्र आपण म्हणतो देवांचं ते. थोडं अक्षदा, हळद कुंकू, अगरबत्ती, दिवा, शक्य असल्यास गंगाजलसुद्धा लागेल. आता उपाय करण्याची योग्य वेळ कोणती आहे, तर हा उपाय सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदयानंतर करावा. शक्य असल्यास स्नान करून स्वच्छ कपडे घाला, घरात शांत वातावरण ठेवा आणि उपाय करताना जितकं जमेल तितकं मौन पाळणे फार महत्त्वाचं आहे. उपाय करण्याची सोपी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी नारळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्या नारळावर थोडी हळद कुंकू लावा. त्यानंतर नारळाला लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून ठेवायचं आहे आणि कपड्यावर थोडे अक्षदा ठेवा. समोर दिवा लावा आणि अगरबत्ती लावा. आता डोळे बंद करा, मन शांत करा आणि मनात ओम श्री रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 किंवा 21 किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. जर तुम्हाला मंत्र येत नसेल तर मनापासून प्रार्थना करा, आई लक्ष्मी माझ्या घरातील दारिद्र्य, कर्ज आणि अडचणी दूर कर. आई लक्ष्मी तुमची ही प्रार्थना नक्कीच ऐकेल. आता मित्रांनो, हा उपाय पूर्ण झाल्यावर काय करायचं, तर नारळ कपड्यात गुंडाळून देवघरात किंवा घराच्या तिजोरीजवळ ठेवायचा आहे. आता हा नारळ 7 दिवस तसाच ठेवायचा आहे. 7 दिवसानंतर नारळ वाहत्या पाण्यात सोडा. नदी, ओढा किंवा समुद्र, जर तुम्हाला या कुठल्याच गोष्टी शक्य नसतील तर झाडाखाली सुद्धा ठेवू शकता.
आता हा उपाय केल्याने अचानक पैसे अडण्याचे मार्ग बंद होतात, कर्ज फेडण्याचे मार्ग मिळतात, व्यवसायात व नोकरीत प्रगतीसुद्धा होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, पिढ्यानपिढ्यांचा दरिद्र दोष कमी होतो. पण लक्षात ठेवा, हे सगळा उपाय करताना तुमच्या मनामध्ये श्रद्धा असली पाहिजे आणि जे दिलेले नियम आहेत ते नियम तुम्ही पाळले गेले पाहिजेत. तर मित्रांनो, हा उपाय अतिशय साधा आहे पण त्याची शक्ती फार मोठी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला कुटुंबियांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. आई लक्ष्मी तुमच्यावर कृपा करो आणि भेटूया आपण पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.